इंडियन इन्डीपेन्डन्स लीग नावाची संघटना कोणी स्थापन केली? A Subhashchandra Bose, B Shyamji Krishna Varma, C Rashbehari Bose, D Dadabhai Naoroji. या प्रश्नाचे उत्तर आहे सी रासबिहारी बोस. भारतीय सिव्हिल सेनेचा जनक कोणाला म्हणतात? A Dalhousie, B Cornwallis, C Warren Hasting, D Lord Minto. या प्रश्नाचे उत्तर आहे बी कॉर्नवॉलिस.
मध्यप्रदेशचे दोन हजार तेवीसमध्ये नवीन झालेले मुख्यमंत्री कोण आहेत? ए शिवराज सिंह चौहान, बी लालदुहोमा, सी विष्णुदेव साय, डी मोहन यादव. या प्रश्नाचे उत्तर आहे डी मोहन यादव.